swamiसमर्थ सर्वांना. तर आता मी कपाट आवरायला घेते. आज आहे गुरुवार, तर पूजेची पण तयारी करायची आहे. तर आत्ताचे वाजले आहेत दोन वाजले आहेत, दोनला दहा मिनटं कमी आहे. तर कपाट आवरते, कारण मुलं असाच पसारा ठेवतात. तर हे कपाट मी उल्हासनगरवरनं घेतलं आहे. तर तुम्हाला पूर्ण कपाट मी दाखवते कितीला घेतलं आणि कसं किती छान कपाट मला मिळालं आहे. तर चला कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओवरती. तर ह्या बघा, एवढ्या सर्व साड्या अशा जमा करून ठेवल्यात. कामाला जात होते तेव्हा साड्या पूर्ण घालत होते, नंतर काही आता घरी राहते तर मग जास्त करून मॅक्सी आणि ड्रेसच वापरते. खूप साऱ्या साड्या आहेत. तर ह्या साड्या अशा मी व्यवस्थित घडी करून ठेवल्या आहेत, कारण अँगलमध्ये लावणाऱ्या साड्या नाही आहेत. आणि हे बघा, हे लॉ छोटंसं हे लॉकर आहे आणि याच्यामध्ये मी कानातले नेकलेस वगैरे असे क्रीम ठेवले आहे. आणि हे हे बघा, खाली एक असा एक छोटासा कप्पा आहे कपडे ठेवायला आणि हा एक कप्पा आहे, तर याच्यामध्ये माझे ड्रेस वगैरे राहतात. आणि हा बघा एक छोटासा त्याच्या खाली पण कप्पा आहे आणि हा एक ड्रॉवर आहे. हे बघा, तर याच्यामध्ये सर्व सामान मी ठेवलेलं आहे. जे पण आपल्याकडे चिल्लर सामान असतं सगळं, पेचकस पक्कड वगैरे सगळं ठेवता येते याच्यामध्ये. खूप मोठा असा हा ड्रॉवर आहे आणि असा ड्रॉवर याच्या बाजूला पण आहे दरवाजाच्या. हा बघा लाल कलरचा, हा बघा याच्यामध्ये पण सर्व मी सामान ठेवलेलं आहे, पिशव्या वगैरे काय असेल तर. खूप मोठा ड्रॉवर आहे, याच्यामध्ये भरपूर सामान असं बसतं. हे बघा, सर्व सामान याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे. अलमाऱ्याच्या खाली हा ड्रॉवर आहे. तर हे हा झाला दुसरा दरवाजा. तर हे बघा, इथं असे वरती एक आहे, त्याच्यामध्ये पिशवी ठेवलेली आहे, बॅग, त्याच्यामध्ये कपडे वगैरे राहतात. आणि हे पण आहे मुलांचे कपडे ठेवायला. आणि हे बघा, हे लॉकर आहे. तर हे लॉकर मला वाटतं लॉक आहे. हे बघा, याच्यामध्ये मुलांनी सामान ठेवलेलं आहे. याच्या आतमध्ये एक छोटं लॉकर आहे, जे तुम्हाला पैसे, ज्वेलरी वगैरे ठेवण्यासाठी तुम्हाला देतात, म्हणजे ज्वेलरी वगैरे. माझ्याकडे तर काही ज्वेलरी नाही आहे, कारण माझ्याकडे काही ज्वेलरी वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये काही ठेवत नाही. आणि एक छोटा हा मुलांचे कपडे ठेवायला आहे. तर हे बघा, हा एक पहिला दरवाजा आणि हा दुसरा, म्हणजे दोन्ही साईडने दरवाजे उघडतात. म्हणजे तुम्हाला जिथं ठेवायचं असलं तिथं दोन्ही दोन काच आहे, म्हणजे डबल डोरची अलमारी आहे. तर ही मी उल्हासनगरवरून घेतली होती. तर कपडे एवढे सर्व जमा होतात आणि ते कपडे काही लवकर फाटत नाही त्याच्यामुळे, आणि चांगले चांगले कपडे असतात त्याच्यामुळे आपल्याला फेकायला पण इच्छा होत नाहीत. प्रत्येक सणाला आपण कपडे घेतो आवडीने आणि मग ते नंतर असेच पडलेले राहतात. आणि हे बघा एवढे सारे कपडे मी कामाला जात होते तेव्हा घालत होते, पण आता काही जात नाहीत. त्या टायमाला मग जास्त करून मॅक्सीच असते आणि कधीतरी ड्रेस असतात. घरी असते तेव्हा मॅक्सीवरच कामं करते आणि जास्त करून मॅक्सीच घालते. आता हे सर्व ड्रेस असे ठेवलेले आहेत आणि कधीकधी मग खराब झाले जास्त की मग मी फाडून फेकून देते कपडे. आणि कोणाला असे म्हणजे दान वगैरे कपडे तसे फाटले आपले जुने कपडे कोणाला दान करत नसतात. शक्यतो जर दान करायचे असले तर मिठाच्या पाण्यामध्ये भिजू घाला, नंतर धुवून मग ते नंतर दान करत असतात चांगले सुकवून. असे कपडे असे कपडे देत नसतात दान करायला. आणि हे बघा असे मी कपाट नव्हतं म्हणजे होतं जुनं झालेलं, पण मग उल्हासनगरवरून मी हे कपाट घेतलं. आणि तुम्हाला कपाट आवडलं का नक्कीच मला सांगा. आणि खूप स्वस्त आणि छान अशा उल्हासनगरला वस्तू मिळतात, होलसेलमध्ये पण मिळतात, भाव पण सोडतात कपाट. आणि मी जे पण वस्तू लागल्यात ते उल्हासनगरवरून घेते आणि बाकीचा किराणा असला तो डीमार्टमधनं भरते. तर आता माझं हे कपाट सर्व आवरून झालं आहे. तर मुलांचे काही कपडे मी व्यवस्थित ठेवले नाही, नंतर कधीतरी ठेवीन, कारण मुलं असेच काढतात आणि असेच ठेवून देतात कपडे, ते काही व्यवस्थित ठेवत नाही. तब्येत बरी नव्हती, डॉक्टरकडे जाऊन आले तर डॉक्टर बोलला शुगर वाढले, दोन दिवस झाले चक्कर पण येतात, टेन्शन पण असतं आणि घरात काही ना काही प्रॉब्लेम चालूच असतात, त्याच्यामुळे टेन्शनमुळे पण चक्कर येतात. आणि आपली आपण आपल्याकडे म्हणजे तब्येतीकडे लक्ष देत नाही, घरातले कामं करत राहतो.
कपाट आवरून झालं आहे. तर आता पूजेची तयारी करायची आहे. तर संध्याकाळचे लक्ष्मी पूजनाची तयारी करायची आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि चला मग पूजेला सुरुवात करूया. आज तब्येत बरी नव्हती तर त्याच्याच्यानं थोडी झोपलेलीच होती, कारण चक्कर येत होते. दवाखान्यात गेलेली तर डॉक्टर बोलला की थोडा शुगर वाढला, तर त्याच्यामुळे दवाई इंजेक्शन दिलं डॉक्टरने. तर आज काही पूजेचं एवढं काही व्यवस्थित केलं नाही, कारण तब्येत बरी नसल्यामुळे. तर हा छोटासा ब्लॉग आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कसे व्हिडिओ म्हणजे छान वाटलेत का नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.